प्रतिबिंब जनमानसांचे.
मातंग समाजातील युवकावर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा जीवघेणा हल्ला, रिपाईच्या वतीने निषेध, आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी. रुग्णालयात पीडित कुटुंबियांची भेट. लोकशाहीची गळचेपी करून समाजात जातीय विषमता निर्माण करण्याचा प्रयत्न, अमित काळे. सोनई तालुका नेवासा येथील मातंग समाजातील तरुण संजय नितीन वैरागर याच्यावर हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जीव घेण्याच्या उद्देशाने अमानुष हल्ला केल्याची घटना घडली असून या घटनेचा Republican Party of India Athawale तर्फे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. जखमी संजय वैरागर याला गंभीर अवस्थेत अहिल्यानगर जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रिपाईच्या शिष्टमंडळाने रुग्णालयाला भेट देऊन त्याच्या कुटुंबियांना धीर दिला. यावेळी रिपाई आठवले युवक जिल्हाध्यक्ष अमित काळे, युवक जिल्हा सचिव दया गजभिये, माजी सरपंच युवराज पाखरे, युवक तालुका सचिव निखिल सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य शनेश्वर पवार, युवक तालुका उपाध्यक्ष अजय पाखरे, रवी सूर्यवंशी, अमर बडेकर आदी उपस्थित होते.
सोनई या ठिकाणी मातंग समाजातील युवक तरुण संजय नितीन वैरागळ यांच्यावर खूप क्रूरपणे काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या वतीने हल्ला करण्यात आला. हा हल्ला करीत असताना मानवतेला काळीमा फास फासला जाईल अशा पद्धतीने त्याचा डोळा जाईल या हेतूने डोळ्यावर वार करण्यात आला. त्याचा पायाने तो कधी चालणार नाही अशा पद्धतीने पायाहून त्याच्या गाडी घालण्यात आली. वेगवेगळ्या पद्धतीने त्याला दांड्याने आणि तीव्र तीक्ष्ण हत्याराने मारहाण करण्यात आली. या घटनेचा आम्ही Republican Party of India Athawale गटाच्या वतीने तीव्र निषेध करीत आहोत. या घटनेची माहिती घेत असताना त्यांचे वडील नितीन केशव वैरागळ यांच्याकडून माहिती घेतली असता याच्यामध्ये अकरा आरोपी आहेत. तर प्रमुख आरोपी असलेले संभाजी लांडे, राजू मोहिते, गणेश चव्हाण यांच्यासह इतर अकरा लोक या घटनेत सहभागी आहेत. त्यांच्याकडून माहिती घेतली असता सागर बेग नामक हिंदुत्ववादी जो कार्यकर्ता आहे त्याचे खूप निकटवर्तीय हे लोक आहेत. हल्ला करीत असताना या लोकांनी एवढे क्रूर प्रयत्न केले, त्याच्या तोंडावर थुकले, त्याच्या तोंडावर लघवी केली आणि या घटनेचं फिर्यादीसाठी सोनई पोलीस स्टेशनला गेले असता त्याच्यातील पी एस आय असलेले पोलीस स्टेशनचे इन्चार्ज विजय माळी साहेब यांनी कुटुंबियांना सहकार्य केलं नसल्याची भावना त्यांची आहे. तरी आम्ही आमचे वरिष्ठ नेते नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचवली. आमचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात यांनी माहिती दिली. यांनी माहिती दिली असता आम्ही त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालय या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो आहे. कुटुंबाची चौकशी केली आहे.
तरी या घटनेचा तीव्र निषेध म्हणून आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तसेच आंबेडकरी समाज पुरोगामी विचारांचे सर्व लोक यांच्या सहकार्याने एस पी साहेबांची भेट घेऊन त्यांना निवेदन देणार असून तसेच पुढील आठवड्यात जिल्हाध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात यांच्या नेतृत्वाखाली नगर संभाजीनगर मार्ग या ठिकाणी तीव्र रास्ता रोको व तीव्र निदर्शने आंदोलन करण्यात आहोत.
मी मंगल नितीन वैरागर, राहणार सोनई. सोनई येथील संजय संजय नितीन वैरागर माझा मुलगा, याच्यावर जाणे हाणामारी करण्यात आलेली आहे. लांडे, संदीप लांडे हे आमच्या गावचे आणि यांचे हाताखालचे गुंडे दहा बारा यांनी आमच्या मुलाला याच्या आधी थोडीशी भांडणं झाले होते दोघांमध्ये, त्यांनी ते भांडणं मिटवले. आम्हाला म्हणले आम्ही मागं घेतो, असं करतो तसं करतो. ते झाल्याच्या नंतर त्यांनी आठ दिवसात माझ्या पोराला धरलं. चार पाच महिने होत आले तेव्हा त्यांनी वीस जणांनी मारलं, इतकंच मारलं का आम्ही इथंच ऍडमिट केलं होतं तेव्हा पण आमची तक्रार सोनई पोलिसांनी घेतली नाही. आम्ही त्यांच्या कंप्लेंट द्यायला गेलो, ते म्हणले आम्ही तुमची कंप्लेंट घेत नाही, तुमचा मुलगा फार मोठा गुंड आहे. आम्हाला तिथून हाकलून देण्यात आलं. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो, आम्ही काही केलं नाही. माझ्या सासऱ्याचं ऑपरेशन झालं बायपासचं, त्यांची काही कुणी काळजी घेतली नाही. माझ्या सासऱ्या देखत त्या मुलाला इतकंच मारलं आमच्या टपरी पुढं. प्रकाश शेटे बुरेजर घेऊन आले, ते म्हणे तुम्ही इथं पोट भरायचं नाही, आमची टपरी आज आठ नऊ महिन्यापासून बंद आहे. त्या सासऱ्याला दो दोन अडीच हजार रुपयाच्या महिन्याला औषध गोळ्या लागतात, तरी ते आमचा म्हातारा घरी बसून आहे. ते म्हणे आपलं पोरगा असं तसं आहे, त्याला एकदा मारलं आता दुसऱ्यांदा होता कामा नाही. काल मुलगा कपडे आणायला गावात गेला सोनईमध्ये, तर त्याला सात आठ जणांनी धरलं. संदीप लांडेची काळी गाडी होती, त्याच्यामधून बसून आले लांडवाडीचे आठ नऊ जण, तर त्यांनी त्याला धरलं. त्याच्यासोबत दोन पोरं होते, त्यांना हानीमार केली, ते पळून गेले. याला धरलं, गाडीत टाकलं, त्याच्या वावरात नेलं. रामझिऱ्यापाशी पोरगा इतकंच मारलं का त्यांनी परत गाडीत घेतलं. जा आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, त्यांनी गाडीत घेतलं, पब्लिक स्कूलच्या अंगणामध्ये फेकून दिलं. तिथं आमची शाळा आहे. आम्हाला मागचा पण न्याय भेटला नाही, आताचा पण भेटला नाही. आमची पोलिसांना व आमच्या सर्व जातीवाद्या लोकांना, राज मागासवर्गीयांना आणि सगळ्यांना सांगण्यात येतं का आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.